मित्रांनो, अर्ज केला आहे तुम्ही, पण तुमच्या बँक अकाउंटमध्ये लाडकी बहिणीचे पैसे नसेल आले तर तुम्हाला काय प्रोसेस करायची आहे तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये समजणार आहे. ह्या व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. चला स्टार्ट करूया.
अर्ज केलाय पण लाडकी बहीण योजनेचे पैसे अजून खात्यात जर जमा झाले नसेल तर तुम्हाला काय प्रोसेस करायची आहे पूर्ण डिटेलमध्ये समजणार आहे. Ladki Bahin Yojana पावसाळी अधिवेशनात राज्य सरकारने मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana सुरू केली. या योजनेअंतर्गत रोजगार चर्चा सुरू आहे. योजनेत तसेच योजनाच्या नियमांमध्ये वेळोवेळी बदल करून अधिकारी व महिलांपर्यंत ही योजना कशी पोहोचेल यासाठी महायुती सरकारने प्रयत्न केले. या योजनेच्या अंमलबजावणीबाबत महाविकास आघाडीचे नेते तसेच विरोधकांनी राज्य सरकारवर टीका केली आहे. या योजनेत अर्ज केला आहे परंतु अद्यापही खात्यात पैसे जमा झाले नाहीत, असे तुमच्या बाबतीत घडले असेल तर तुम्हाला काय प्रोसेस करायची पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला समजणार आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र महिलांना प्रतिमहा 1500 रुपये याचा लाभ देण्यात येत असून जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचे एकत्रित 3000 रुपये लाभार्थी भगिनींना खात्यात जमा होणार आहे. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ही प्रोसेस होणार आहे. तर ह्यासाठी काय क्रायटेरिया आहे तो तुम्ही कंप्लीट केलेला नाहीये. 14 ऑगस्ट पासून सुरुवात झाली आहे. आतापर्यंत लाखो महिलांच्या खात्यात पैसे जमा झाल्याचे सांगितले जात आहे. या योजनेला मुदतवाढ देण्यात आली असून 31 जुलैपर्यंत अर्ज केल्याच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. लाभार्थ्यांना जून आणि जुलै या महिन्याचे मिळून 3000 रुपये मिळाले आहेत. ज्या महिलांनी या अंतर अर्ज भरले आहेत त्यांच्या लवकर बँकमध्ये अकाउंटमध्ये जेव्हा पैसे जमा होत जाणार आहे. ज्यांनी लवकर फॉर्म भरले त्यांच्या अकाउंटमध्ये लगेच पैसे ट्रान्सफर होणार आहे. ज्यांनी लेट भरले त्यांच्या अकाउंटमध्ये लेट पैसे ट्रान्सफर होते. नेमकं काय कारणे असू शकतात, अर्जावर प्रक्रिया कशी होते? सरकारकडून पैसे पाठवण्याची प्रक्रिया सुरू आहे. यामुळे लवकरच पात्र महिलांच्या खात्यात पैसे येतील. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेल्या महिलांचे बँक अकाउंट आधार कार्डची नंबर लिंक असावा महत्वाचा आहे. बघू शकता तुम्ही, आधार कार्ड नंबरला लिंक असणं महत्वाचं आहे. बँक अकाउंट आधार कार्डची लिंक नसेल तर पैसे खात्यात येण्यास उशीर होऊ शकतो. त्यासाठी महिलांना आधी आपले बँक अकाउंट आधारशी लिंक करावे लागेल, जेणेकरून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येईल. आधार कार्ड मोबाईलला लिंक करा, मोबाईल नंबरला. अर्ज फेटाळला गेला असेल तर तुमच्या खात्यात पैसे जमा होणार नाही. तुमच्या अर्जाच्या समोर पेंडिंग सर्व काही पेंडिंग असं दिसलं नाही पाहिजे, म्हणजे अप्रूव्ह असा फॉर्म झालेला पाहिजे, ग्रीन टिक तिथं झालेलं पाहिजे. दरम्यान राज्यातील महिला मुलींना स्वावलंबी आत्मनिर्भर करण्यासाठी महिलांना तसेच त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थिती सुधारणा व्हावी यासाठी राज्य सरकारची ही महत्त्वपूर्ण योजना आहे. 21 ते 65 वयोगटातील विवाहित व विधवा म्हणजे विधवा घटस्फोटित म्हणजे अशा महिलांसाठी आर्थिक दुर्बल घटकांना महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला 1500 रुपये जमा होणार आहे. तर तुम्ही बघू शकता, सर्व प्रोसेस तुम्हाला समजलीच असेल. तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटला लिंक करायचं आहे आणि तुम्हाला बँकमध्ये जायचं आहे, तिथं बोलायचं आहे आम्हाला लाडकी बहिणीचे जे पैसे आहेत ते भेटलेले नाहीये. ते तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगतील. हा जो फॉर्म आहे तो तुम्हाला करावा लागेल, तलाठी ऑफिस सगळं तुम्हाला सांगतील ते. तर अशा प्रकारे करू शकता. आणि तुम्हाला जर का माहिती भेटली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. Thanks for watching this my video. लवकर करून टाका.